Hello, welcome to my vlog. कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही ज्योतिबाहून डायरेक्ट महाबळेश्वर जाणार आहोत. आम्ही रात्री जवळपास दहाला पोचलो आणि हा विला बुक केला महाबळेश्वरमध्ये पाचगाणीच्या पुढे. आणि फ्रेश होत करत आम्हाला वाजले होते पावणे अकरा. अजून आमचे जेवणं बाकी आहेत. त्रिशूला खूप आवडला विला, तिने खूप enjoy केलं. जवळपास सर्वच पोरं अकरा बारापर्यंत जागे होते, कारण आम्हाला पोचायलाच लेट झालं होतं. त्यामुळे मुलांनी पण लेट नाईट enjoy केलं भरपूर. आम्ही बाहेरूनच पार्सल घेतले होते जेवणासाठी. म्हटलं आता विलाला गेल्यावर परत बाहेर नाही निघायचं, तिथेच enjoy करायचा, काय करायचं ते. म्हणून आम्ही अकरा बाराला जेवणं केले. त्यानंतर भरपूर एक दोनपर्यंत गप्पा मारल्या. झोपणार झोपायला आम्हाला भरपूर सा तीन साडेतीन वाजून गेले होते. त्यामुळे आम्ही सर्व लेट उठलो. तिकडे खूप पाऊस होता, रात्रभर पाऊस होता. आम्हाला सकाळी स्विमिंगमध्ये enjoy करायचं होतं, पण पावसामुळे ते पाणी पण खूप थंड झालं होतं. त्यामुळे आम्ही लेटच उठलो. दहा अकरा वाजले होते उठायला. बारा एक नंतर नॉर्मल कोवळं ऊन पडायला लागलं. मग आम्ही नंतर स्विमिंगमध्ये गेलो enjoy करायला.
हा आमचा विला आहे. आज आम्ही महाबळेश्वर मध्ये स्टे केला, लास्ट डे होता. ए इकडे इकडे त्रिशू इकडे, एकटं नाही पळायचं. बाकीचे लहान पोरं येतील तेव्हा जा. लहान मुलांसाठी. आमच्या त्रिशूला रात्रीपासून जायचं होतं पण इकडे खूपच पाऊस आहे. रात्रभर पाऊस होता, पहाटे तर जास्त जोर वाढला पावसाचा. हळू ग, इथं बघा त्रिशू खाली. ए, हो बोलले सांगते तर पडते तू. हा जाशील डायरेक्ट मध्ये. आपल्याला खेळायचं हा. थंडी एवढी की स्विमिंग पूल आम्ही इकडे सुना. ए बाई उडी नको टाकू डायरेक्ट त्रिशू. इकडे जेवणाची सोय आहे. इकडे डायरेक्ट आत नको जाऊ, आत नको जाऊ, आम्ही अजून आलेलो नाही. नंबर विला आहे.
अरे.
आम्ही सर्वांनी स्विमिंग कॉस्ट्यूम घातले आणि देवाचं नाव घेऊन एकदाच उतरलो स्विमिंगमध्ये. माझ्या सांगण्यावरून सर्वांनी रील पण बनवली आणि आम्ही खूप enjoy केला. खूपच जास्त मज्जा आली. त्यानंतर आम्ही सर्वांनी स्विमिंग सोडलं, विलाला पण चेकआउट केलं आणि त्यानंतर आम्ही जेवायला थांबलो. इथला व्ह्यू खूप छान होता. डोंगर, नदी सर्वच दिसत होतं. पोटभर जेवण केले आणि आम्ही निघालो पुण्यासाठी. आता आम्ही पोचलोय पुण्यात आणि पुण्याहून डायरेक्ट जाणार आहोत नाशिकला. आम्हाला महाबळेश्वरमध्येच भरपूर टाईम झाला होता, त्यामुळे पुण्यामध्ये यायला आम्हाला वाजले होते आठ साडेआठ जवळपास. तर पुण्याहून आम्हाला नाशिक पोचायला दीड वाजून गेले होते. त्यामुळे आम्ही लास्ट डे घेतला नाशिकमध्ये. भरपूर टाईम झालेला होता ट्रॅव्हलिंगचा. शुभूला पण खूप कंटाळा आला होता, त्यांना झोप यायला लागली होती, त्यामुळे आम्ही नाशिकला थांबून गेलो. तर पुढच्या व्लॉगमध्ये मी ते दाखवेल, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या व्लॉगला लाईक करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.